आमदार चंद्रदीप नरके यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे संभाजीनगर आणि गगनबावडा डेपोसाठी 10 बसेसची मागणी केली होती. यातील प्रथम टप्प्यातील संभाजीनगर डेपोसाठी 5 बसेसची मंजुरी मिळाली आहे. या बसेस एसटी ताफ्यात आज दाखल झाल्या. आमदार नरके यांनी आज या बसेसना हिरवा झेंडा दाखवला. तसंच या बसमधून संभाजीनगर ते रंकाळा बस स्थानकापर्यंत प्रवास करून प्रवाशांशी चर्चा केली. कोल्हापुरातील संभाजीनगर आगारात 5 नवीन बसेस दाखल झाल्या. आमदार चंद्रदीप नरके यांच्या पुढाकारातून कोल्हापूर शहरातील संभाजीनगर डेपो आणि गगनबावडा डेपोसाठी 10 बसेसची मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे करण्यात आली होती. या मागणीला यश मिळाले. पहिल्या टप्प्यात संभाजीनगर डेपोसाठी 5 बसेस देण्यात आल्या. या बसेसचा आज लोकार्पण सोहळा आमदार चंद्रदीप नरके साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच आमदार चंद्रदीप नरके यांनी संभाजीनगर ते रंकाळा बस स्थानक या बसमधून प्रवास करून लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. त्यावेळी एसटी कामगार सचिव उत्तम पाटील, वाहतूक नियंत्रण शिवराज जाधव, चालक वाहक उपस्थित होते.
एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी निर्णय घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवीन लालपरी देण्याचं कारवाई चालू केली. या विभागाचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी या ठिकाणी आज आपल्या संभाजीनगर डेपोला 10 लालपरी मंजूर केलेल्या आहेत. त्यातल्या 5 या ठिकाणी या गाड्या आज या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याचा लोकार्पण सोहळा झालेला आहे. अजून 5 गाड्या या संभाजीनगर डेपोला येतील आणि गगनबावड्याच्या 10 गाड्या ज्या गेलेत त्याला एक 1.5-2 महिन्याच्या अंतरावर येणार आहेत. परंतु मी त्यांना सांगितलं.